शुभ प्रभात, शुभ प्रभात, शुभ प्रभात म्हणण्यामागे पण कारण आहे. हा बघा किती सुंदर क्लायमेट तयार झाला आहे. इतका सुंदर पाऊस येतोय आणि राणीताईला राहून का व्हिडिओ काढल्याशिवाय. सगळ्यांना माहिती आहे की राणीताईला एकतर खूप आवड असते व्हिडिओ वगैरे काढण्यात आणि पाऊस तर आला आहे आणि राणीताईनी व्हिडिओ न काढणं ही कुठलं म्हणजे असं होऊ शकत नाही. राणीताई व्हिडिओ नक्कीच काढणार हे सगळ्यांना माहिती होतं. तर बघा पाऊस किती छान येतोय आणि कोणाकोणाच्या गावाला पाऊस कालचा येऊन गेलाय, अक्षय तृतीयेचा पाऊस येऊन गेलाय, नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि लाईक पण करायची व्हिडिओला, व्हिडिओ जर आवडत असेल तर. तर हे बघा किती छान वातावरण झाले आणि कोणाला आवडतं असं वातावरण नक्की सांगायचं आहे. आणि अशा वातावरणात चहा पिणं तर मलाही आवडणार आहे. तुम्हाला आवडतं का चहा पिलं तर कमेंटमध्ये सांगायचे. आणि आज कमेंट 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 हा शब्द चालणार आहे राणीताईचा, कारण ही तर काही साडी विक्री नाही आहे, हे आपलं मनाचं चेंजिंग आहे जरा. इतकं आपण तीन तीन महिन्याचा उन्हाळा खाऊन आज पाऊस आला आहे आणि इतका आनंद झाला की राहवलंच नाही. मी व्हिडिओ घे करायला सुरुवात केली शेवटी. आणि हा चार पाचच्या दरम्यान पाऊस आला होता, चार ते पाच वाजण्याच्या दरम्यान, आणि इतकं छान वाटलं वातावरण. आणि हे बघा मी रीलसुद्धा काढली होती. रील न काढणं हे शक्य आहे का? राणीताईंनी रील काढलीच पाहिजे. असं वातावरण पाहिलं तर नक्कीच रील निघणार आहे. राणीताईच्या नेहमी रील असतातच, मेकअपच्या, साडीच्या आणि आज पावसाची. तर व्हिडिओ आवडत असतील तर मला वाटतं चॅनलला सबस्क्राईब करायला काहीच अडचण नाही आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे, कमेंट करायचे. आणि हे बघा किती छान वातावरण आहे, पाऊस, आणि असं वाटतं की डोळ्यातच साचून ठेवावे वातावरण सगळं, कारण इतक्या दिवसाचा उन्हाळा आणि त्याच्यानंतर आलेला हा पाऊस म्हटल्यावर वातावरण खरंच डोळ्यात साचून ठेवण्यासारखं आहे. झाडे पानं बघा किती सुंदर सुकावलेत आणि असं लोकेशन खरंच अप्रतिम आहे. चला तर ठीक आहे, बाय.